लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर पोलीसांनी पंजाब पोलिसांना चकमा देऊन समृद्धी महामार्गावरून मुंबईकडे जात असलेल्या गुन्हेगारांचा फिल्मी स्टाईल पाठलाग करत मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे, पंजाबच्या फिरोजपूर येथे गँगवारातून तीन जणांची हत्या करून सात हिस्ट्रीशीटर गुन्हेगार समृद्धी महामार्गावरून मुंबई येथे पळून जात आहे, अशी माहिती टास्क फोर्सच्या पंजाब पोलिसांना मिळाली असता त्यांनी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना गुन्हेगारांची माहिती दिली. त्यांनी लगेच गुन्हे शाखेच्या पोलिसांना समृद्धी महामार्गावरून येत असलेल्या गुन्हेगारांना पकडण्याचे आदेश दिले. आरोपी हे इनोव्हा कारने येत आहे अशी माहिती मिळताच छत्रपती संभाजीनगर हद्दीत समृद्धी महामार्गाच्या बोगद्यात दोन तीन ट्रक आडवे लावण्यात आले होते. आरोपींची इनोव्हा कार दिसताच त्यांना थांबण्याचा इशारा करण्यात आला. ते थांबले, मात्र खाली उतरत नाही म्हणून पोलिसांना त्यांच्याकडे शस्त्रे असल्याची शंका आली. तेव्हा पोलिसांनी त्यांच्यावर बंदुका ताणत त्यांना खाली उतरवून जेरबंद केले व पंजाब पोलिसांना मोहीम फत्ते झाल्याचे कळताच अधिकारी विमानाने छत्रपती संभाजीनगर शहरात दाखल झाले. ही सर्व मोहीम एखाद्या सिनेमाला शोभेल असं सत्यात थरार पाहायला मिळाला. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना बक्षीस जाहीर केले.
मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला तीन साडेतीन वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे पी आय गुरमे, त्याचबरोबर आमचे स डायटॉनचे त्या दिवशी आज रा रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, क्यू आर टीची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे दहा अधिकारी आणि चाळीस अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे.
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे, तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्या त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे?
सात आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे.
सर, ती कार ते याच्यामध्ये वापरलेले होते आरोपीने, ते त्यांचेच आहे का?
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले का?
तपास चालू आहे त्याबाबत.
आणि आपले सर्व गणपती, आता गणपतीचं आगमन आहे सर, त्या हिशोबाने अजून एक छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांना एक मानाचा तुरा असं, याबद्दल काय सर?
निश्चितच छत्रपती संभाजीनगरच्या सर्व आमच्या अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी खूप गणपती उत्सवाच्या पहिल्याच दिवशी प्रभावीपणे आणि अतिशय म्हणजे ज्या आरोपींकडे शस्त्र होते, ज्यांनी शस्त्र वापरलेली होती, अशा आरोपी त्यांनी प्रत्यक्ष चातुर्याने, कारण की आमच्या सगळ्या अंमलदार बुलेटप्रूफ जॅकेट्स आणि हे घालून गेलेले होते आणि त्याच्यामध्ये आमच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि आमच्या अंमलदारांना जीवाचा देखील धोका होता. पण अशा परिस्थितीमध्ये देखील महाराष्ट्र पोलीस आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर पोलीसची शान राखत त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आणि जीवाची बाजू लावून आरोपींना पकडलेलं आहे. त्याबद्दल त्यांना निश्चितच मोठ्या प्रमाणावरती बक्षीस माझ्याकडून सुद्धा देखील देण्यात येईल.
आमच्या सर्व मीडियातर्फे पण आपलं सर्व टीमचं अभिनंदन, स्वागत.
खूप खूप thank you, धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.